महाराष्ट्रात प्रथमच कल्याण डोंबिवली परिसराच्या स्वच्छतेसाठी महापालिका राबवणार चेन्नई पॅटर्न. येत्या रविवारी होणार प्रकल्पाचे लोकार्पण. कल्याण डोंबिवलीकरांना गेल्या कित्येक वर्षांपासून भेडसावणाऱ्या कचरा आणि शहराच्या स्वच्छतेचा प्रश्न सोडवण्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने चेन्नई पॅटर्न राबवण्याचा निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे अशा प्रकारचा हा महाराष्ट्रातील पहिलाच तर चेन्नईनंतर देशातील दुसराच उपक्रम असणार आहे. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत येत्या रविवारी 18 मे रोजी या महत्वाकांक्षी उपक्रमाचे लोकार्पण केले जाणार आहे. चेन्नई केवळ भारतातीलच नव्हे तर जगातील लंडन नंतरची सर्वात जुनी महानगरपालिका. कल्याण डोंबिवली शहरापेक्षा कितीतरी पट अधिक क्षेत्रफळ आणि जवळपास तिप्पटीने लोकसंख्या असणारे मेट्रोपॉलिटन शहर कल्याण डोंबिवलीप्रमाणेच कमी जागेमध्ये घनदाट लोकसंख्या असल्याने काही वर्षांपूर्वीच इकडे कचऱ्याच्या समस्येने नागरिक आणि महापालिका प्रशासन हैराण झाले होते. मात्र साधारणपणे जानेवारी 2020च्या म्हणजेच कोविडच्या काळापासूनच चेन्नईने कचरा आणि शहराच्या स्वच्छतेसाठी यशस्वीपणे राबवलेल्या अनोख्या कचरामुक्त शहर उपक्रमाचे देशभर कौतुक केले जात आहे. चेन्नई महानगरपालिकेने उर्वेसर सुमित या जागतिक कीर्तिप्राप्त संस्थेच्या माध्यमातून चेन्नई शहराचा कचरा आणि शहर स्वच्छतेमध्ये शहराचा चेहरामोहरा बदलून टाकला आहे. आणि आता हाच शहर स्वच्छतेचा चेन्नई पॅटर्न आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये राबवण्याचा निर्णय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने घेतला आहे. यासाठी पहिल्या टप्प्यात कल्याण पूर्व, डोंबिवली आणि कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या महानगरपालिकेच्या 7 प्रभागांची D, E, F, G, H, I, J या वॉर्डची निवड करण्यात आली आहे. या सातही प्रभागामध्ये सुमित एल्कोप्लास्ट या संस्थेच्या माध्यमातून कचरामुक्त शहर उपक्रम राबवण्यासाठी कचरा संकलन, वाहतूक आणि रस्ते सफाईचे अतिशय सूक्ष्म पद्धतीने नियोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्र अपडेट 24 साठी शंकर जाधव, डोंबिवली.